रविवारी 4 ऑगस्टची रात्र, घड्याळात वाजले होते 11 वाजून 55 मिनिटं. दादर स्टेशनला फलाट क्रमांक 11वर तुतारी एक्सप्रेस पकडण्यासाठी प्रवाशांची गर्दी जमली होती आणि याच गर्दीमध्ये होते ते दोघे. जशी तुतारी एक्सप्रेस फलाटावर आली तशी या दोघांनी आपल्याकडील मोठी ट्रॉली बॅग रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरून रेल्वेच्या जनरल डब्यामध्ये चढवण्यासाठी धडपड सुरू केली. या धडपडीत दोघांची प्रचंड दमछाक होत होती. दोघांनाही घाम फुटला होता. त्यांची ही संशयास्पद हालचाल पाहून रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे यांना संशय आला आणि त्यांनी या दोघांना गर्दीतून वेगळं केलं. त्यांच्याकडील बॅग उघडून दाखवण्यास सांगितलं आणि जशी ही बॅग उघडली तसं समोर आलं दादर स्थानकातील मोठं हत्याकांड. दोन मूकबधीर आरोपींकडे सापडलेली मृतदेह असलेली बॅग या घटनेचा 4 तासात कसा उलगडा झाला याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. साइन लँग्वेज एक्सपर्टच्या मदतीने या घटनेची नेमकी कोणती माहिती समोर आली आहे हे सुद्धा आपण आज तपशीलवार जाणून घेऊया. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. ANIने दिलेल्या वृत्तानुसार रविवारी तुतारी एक्सप्रेस पकडण्यासाठी दादर स्थानकात प्रचंड गर्दी झाली होती आणि या गर्दीच्या वेळी चोरीच्या घटना होऊ नयेत किंवा कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी पोलीस सुद्धा गस्तीवर होते. याच गर्दीमध्ये दोन मूकबधीर आरोपी सुद्धा होते. त्यांच्याकडे एक मोठी ट्रॉली बॅग होती. रेल्वेच्या जनरल डब्यापर्यंत आणण्यासाठी त्यांनी ती ट्रॉली बॅग ओढत आणली होती. मात्र जेव्हा तुतारी एक्सप्रेस आली तेव्हा प्लॅटफॉर्मवरून जनरल बोगीमध्ये बॅग चढवताना या दोघांची प्रचंड धावपळ आणि प्रचंड दमछाक झाली. दोघांना इतका घाम फुटला होता की ते पाहून तिथे उपस्थित असलेल्या प्रवाशांना सुद्धा काही प्रमाणात संशय आला. त्यामुळे अर्थातच रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे यांना सुद्धा ही बाब लगेचच दिसून आली. लगेचच त्यांनी त्या दोघांनाही गर्दीतून वेगळं केलं आणि त्यांच्याकडील बॅग उघडून दाखवण्यास सांगितलं. जशी ही बॅग उघडली तसं पोलिसांसह सगळ्यांनाच धक्का बसला, कारण या बॅगेमध्ये सापडला होता रक्ताने माखलेला मृतदेह. या मृतदेहाच्या डोक्यावर गंभीर घाव झालेले दिसत होते. पोलिसांनी लगेचच दोन्ही आरोपींना व बॅगेला ताब्यात घेऊन या गोष्टीचा तपास करायला सुरुवात केली, पण तितक्यातच त्यातील एका आरोपीने दादर स्थानकातून पळ काढला. शेवटी पोलिसांनी उरलेल्या एका आरोपीची कसून चौकशी सुरू केली. बराच वेळ अनेक प्रश्न विचारल्यानंतरही हा आरोपी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नव्हता, उत्तर देत नव्हता. त्यामुळे साहजिकच सुरुवातीला पोलिसांची सुद्धा प्रचंड चिडचिड झाली, त्यांचाही संताप झाला. पण लगेचच त्यांना ही गोष्ट लक्षात आली की हा आरोपी मूकबधीर आहे. अशा वेळी मूकबधीर आरोपीकडून घटनेची माहिती कशी काढून घ्यायची असा नवा पेच पोलिसांच्या समोर निर्माण झाला. त्यामुळे रात्रीच्या रात्री पोलिसांनी साइन लँग्वेज एक्सपर्टला दादर स्थानकात पाचारण केलं. साइन लँग्वेज एक्सपर्टच्या मदतीने आरोपीची चौकशी करण्यात आली आणि तेव्हा पोलिसांना समजलं की या आरोपींची नावं प्रवीण चावडा आणि शिवजीत सिंह अशी आहेत.
प्रवीण चावडाने सांगितल्यानुसार शिवजीत सिंह हा त्याला तिथेच सोडून पळून गेला होता. पोलिसांनी प्रवीण याच्या माहितीनुसार पोलिसांचं एक शोध पथक उल्हासनगरला शिवजीत याचा तपास करण्यासाठी पाठवलं आणि उल्हासनगर येथे शिवजीत सिंहला पोलिसांनी अटक केली. शिवजीत सिंहकडे हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यार सुद्धा पोलिसांना सापडलं, ते सुद्धा त्यांनी जप्त केलं. त्यानंतर शिवजीत आणि प्रवीण दोघांनाही दादर स्थानकामध्ये साइन लँग्वेज एक्सपर्टच्या मदतीने अनेक प्रश्न विचारले गेले आणि त्यातूनच ही हत्या का घडली, कधी घडली, कशामुळे घडली याचा उलगडा झाला. साइन लँग्वेज एक्सपर्ट आणि पोलिसांच्या हवाल्याने माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार बॅगेमध्ये जो रक्ताने माखलेला मृतदेह आढळला होता त्यातील मृताचे नाव हे अर्शद अली साजिद शेख असे आहे. अर्शद हा सुद्धा मूकबधीर असून तो सांताक्रूज इथला रहिवासी होता. अर्शद, शिवजीत आणि प्रवीण हे तिघही मित्र होते. याविषयी इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या माहितीनुसार प्रवीण हा टायपिस्ट होता आणि दिव्यांगांसाठी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमामध्ये या तिघांचीही भेट झाली होती. हे तिघही तिथूनच चांगले मित्र झाले होते. दर आठवड्याला हे तिघेजण भेटत होते आणि यावेळेस सुद्धा रविवारी 4 ऑगस्टला मस्जिद बंदर माझगाव या भागातील Pydhonie इथे हे तिघजण भेटले होते. घटना घडण्याआधी तिघांनीही मद्यपान केलं होतं. त्यावेळी झालेल्या क्षुल्लक वादातून प्रवीण आणि शिवजीत यांनी एक हातोडा मारून अर्शद याची हत्या केली. प्राथमिक चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार प्रवीण आणि शिवजीत या दोन्ही आरोपींना एकच तरुणी आवडत होती आणि ही तरुणी या दोघांनाही प्रतिसाद देत नव्हती. या मुद्द्यावरून तिघांमध्ये झालेल्या भांडणामध्ये प्रवीण आणि शिवजीत यांनी राग अनावर झाल्यामुळे अर्शदची हत्या केली असं सध्या समजतंय. यावेळी अर्शदने प्रवीणला मुलीच्या चित्रांवरून, फोटोवरून ब्लॅकमेल केलं होतं का याविषयी सुद्धा पोलीस सध्या तपास करत आहेत. हत्येचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांसमोर एकच प्रश्न उरला होता की हत्या झाल्यावर प्रवीण आणि शिवजीतने मृतदेह बॅगेत भरून दादर स्टेशन का गाठलं आणि तुतारी एक्सप्रेस पकडण्याचा त्यांचा नेमका विचार काय होता. तर याविषयी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण आणि शिवजीत यांनी असा कट रचला होता की आपण हा मृतदेह बॅगेत भरायचा आणि दूर कुठेतरी निघून जाताना एकतर कोकणात जाऊन त्याची विल्हेवाट लावायची किंवा वाटेमध्ये रेल्वे रुळावर ही बॅग आणि मृतदेह फेकून द्यायचा. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सगळा प्रकार लगेचच उघडकीस आला आणि दादर स्थानकातच या दोघांनाही अटक करण्यात आली. सध्या या दोघांचीही साइन लँग्वेज एक्सपर्टच्या मदतीने चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा तपास चालू आहे. लवकरच या दोघांना सुद्धा न्यायालयासमोर हजर करण्यात येईल. दादर स्थानकातील या हत्याकांडानंतर दादरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील भीतीचं वातावरण पसरले. या घटनेविषयीचे नवनवीन अपडेट्स, क्षणोक्षणीचे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. यासाठी आपण loksatta.comला देखील आवर्जून भेट द्या. तसंच मुंबईसह महाराष्ट्र व देशविदेशातल्या विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हला देखील आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.